चला आज आपण बनवूया राशनच्या तांदळापासून एकदम सॉफ्ट स्पॉन्जी अशी इडली आणि डोसा पण बनवला त्याच पिठापासून आपण. तर इडली बघा आपण तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र आणि एकदम सॉफ्ट झाली बघा. तर ही राशनच्या तांदळापासून बनवली आणि डोसा पण किती मस्त सेट डोसा झाला आहे आपला हा मस्तपैकी. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं तर आपण इथे बघा एक वाटी ही उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला हे 3 वाटी हे राशनचे तांदूळ आहेत, बघू शकता तुम्ही. तर मेजरमेंट एकदम बरोबर घ्या. 3 वाटीला 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची, पण सपाट घ्यायची, जास्त नाही घ्यायची उडदाची डाळ. ते स्वच्छ धुवून घेतले आपण. आता याला आपण 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचं आहे, कारण मी सकाळी घातलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे ब्रेकफास्टसाठी बनवायचं आहे. तर बघा 8 तासासाठी आपण हे भिजून घेतले आणि डाळ आणि तांदूळ आपले एकदम मस्त असे भिजलेत. तुमच्याकडे टाईम नसेल तर कमसे कम 3 ते 4 तास तरी भिजू द्या. हे बघा डाळ छान भिजली. आता याला आपण वाटायचं आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे डाळ काढून घेतली बघा. तर ही आपल्याला हे जे डाळीचं पाणी आहे ना याच्यामध्येच आपल्याला वाटायचं. आपण झाकून ठेवलं होतं दोन्ही पण आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने, मग भिजवलेलं आहे. तर आता हे डाळ आपण बारीक वाटून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. तर इथे बघा मी डाळ तुम्हाला वाटलेली दाखवते. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक होईल तेवढं बारीक करा, तर तुमची इडली एकदम सॉफ्ट अशी बनेल. आणि त्यासाठी आता ही डाळ वाटून झाली. त्यानंतर मी ते 2 चम्मच बघा पोहे घेतलेत. हे फक्त आपल्याला तांदूळ वाटायच्या आधी धुवून घेतले, तर 2च चम्मच घ्यायचे, जास्त नाही. हे बघा एकदम मस्त असे भिजलेत. पोहे भिजायला अजिबात टाईम नाही लागत. जेव्हा वाटायला घेतले मी तेव्हा घेतले. आता हे तांदूळ आणि डाळ आपण सगळं बारीक वाटून घेऊया मिक्सरला. तर बघा सगळं आपण डाळ तांदूळ आपलं वाटून घेतले आणि एकदम बघा पांढरे शुभ्र असं आपलं बेटर दिसतंय. याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. तुम्हाला आत्ता नसेल टाकायचं मीठ तर तुम्ही जेव्हा इडली करायला घेताल तेव्हा टाकलं तरी चालेल, कारण आपण फर्मेट करायला ठेवतो तर याच्यात मीठ टाकलं ना तर पिठामध्ये खूप छान चव लागेल, म्हणून मी आता टाकले. आता आपण डाळ आणि तांदूळ सेपरेट वाटले, त्यामुळे हे डाळीचं मिश्रण एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ते एका डायरेक्शनमध्ये याला 3 ते 4 मिनटं आपण ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मी हमेशा इडल्या ना रेशनच्या तांदळापासून बनवते, एकदम सॉफ्ट आणि छान बनतात. तर दुसरं कुठलाही उकडे तांदूळ घ्या, हे तांदूळ घ्या, अजिबात करायची गरज नाही. तर तुम्हाला मी दाखवणार पण आहे की किती सॉफ्ट आपल्या इडल्या ह्या तयार होतात. हे बघा छान मिक्स करून घेतले आपण. आता याला आपल्याला ना मिक्स करून घेतले बघा. आता आपल्याला हे रातभर ठेवायचं, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी हे सकाळी बनवायचं आहे. तर आता आपण झाकून ठेवूया आणि गॅसवर ठेवलेलं आहे मी, म्हणजे गॅस बंद आहे पण गरम जागेवर ठेवायचं, म्हणजे छानपैकी असं आपलं पीठ फर्मेट होईल. तर बघा रात्रभर ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी बघा सकाळच्याला पीठ बघा आपलं एकदम मस्त असं फर्मेट झालंय. मी दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम छान असं पीठ आपलं फर्मेट झालंय. हे बघा.
तर चला आता साईडला ठेवूया याला. तर इथं इडलीच्या भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून पाणी गरम करायला ठेवले. तर पाणी गरम होत आले, याला छान उकळी येऊन देऊया आपण. तर इकडे इडलीच्या प्लेटी आहेत ना, त्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून बॅटर आपलं चिटकणार नाही. तर थोडं थोडं बॅटर याच्यात टाकायचं आहे. तेल थोडं थोडं लावल्यानंतर याच्यात बॅटर टाकूया. जास्त नाही टाकायचं, कारण ते फुगून जास्त होतं ना, तर थोडंच थोडंच टाकायचं आपल्याला अशा पद्धतीने. आणि थोडंसं टॅप करायचं खाली ठेवून, म्हणजे काय होईल की याच्यात ना एकदम मस्त असा शेप येईल याला. यात असं वाकडं तिकडं दिसते, त्यामुळे असं थोडंसं टॅप करायचं आहे. आता बघा पाणी गरम झालं आहे. त्यानंतर मी ते याचं वरचं नोक तुटलेलं आहे म्हणून मी ते आधी मांडले प्लेट त्याच्यामध्ये. पाणी व्यवस्थित उकळी आल्यानंतर पाण्याला मगच मांडायची इडली. तर आपल्याला 4 ते 5 मिनिटात आपली इडली मग तयार होते. हे बघा आता तिन्ही पण प्लेट आपण मांडले. झाकण ठेवायचं आपल्याला आणि गॅस फास्ट ठेवायचा आणि 5 मिनटं याला अजिबात खोलायचं नाही. बरोबर घडीत बघा, जास्त वेळ पण नाही ठेवायचं, फक्त 5 मिनटं ठेवायचे. तर 5 मिनटं झाले तर बघू शकता. आता 5 मिनटं झाल्यावर आपण याला खोलून बघूया. हे बघा एकदम मस्त बघा किती टम्म फुगल्यात आपल्या इडल्या. तर वरून हात असा लावून बघितलं काय अजिबात चिकट नाही लागत, म्हणजे इडली आपली परफेक्ट तयार झाली. 5 मिनिटात तशी पण इडली आपली एकदम मस्त तयार होते. आता आपण गॅस बंद केला आहे आणि प्लेटी बाहेर काढून घेऊया. एकदम अशा मस्त झाल्यात आपल्या इडल्या. चला आता सगळ्या प्लेट्या मी बाहेर काढून घेते. आणि इथे इडल्या बघा आपल्या थंड झाल्या, तर जास्त वेळ थंड होऊन नाही द्यायच्या बरं का, फक्त 1-2 मिनिटच ठेवायच्या, लगेच काढायच्या. म्हणजे जास्त थंड झाल्या ना तर साईडने चिटकतात आणि थोडेसे गरम असले की काढायच्या, जास्त गरम पण नाही, थोडेसे थंड झाले की लगेच काढायच्या. हे पहा किती पांढरं शुभ्र आणि एकदम स्पॉन्जी अशी आपली इडली तयार झाली. तर मी अशा पटापट काढून घेते, चिटकत पण नाही तर थोडे गरम असले काढले की. हे पहा, तर चला मी तुम्हाला पूर्णपणे काढवते, त्यानंतर दाखवते. इडल्या आपल्या पूर्णपणे तयार झाल्या. तर तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही जर बाहेर आपल्या घेता ना दुकानामधून, त्याच्यापेक्षा एकदम रेस्टॉरंटमध्ये हे बघा त्यापेक्षा पण भारी झालेत. आपल्या घरी बनवलेत आपण आणि ते पण राशनाच्या तांदळापासून. ते बघा सॉफ्ट किती स्पॉन्जी झालेत. त्याच्याबरोबर मी त्याच पिठापासून ना हा डोसा पण बनवलाय, सेट डोसा बनवलाय. बघा किती मस्त याला जाळी आली. फक्त त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं मी, कारण घट्ट होतं ना इडलीचं पीठ, थोडंसं पाणी टाकून बनवलंय. तर बघा किती मस्त असा आपला हा डोसा पण तयार झालाय एकाच पिठापासून. त्याच्याबरोबर आपण ही खोबऱ्याची चटणी बनवली, बरोबर सांबार आहे.
या सगळेजण ब्रेकफास्ट करायला. आणि तुम्हाला जर माझा हा रेसिपी आवडली असेल इडलीची तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.